रसमलाई. रसमलाई म्हणजे सर्वांच्या आवडीचा पदार्थ. चला तर मग बनवूया रसमलाई एकदम सोप्या पद्धतीत. पहिले तर दूध तापवायला ठेवायचं, मग त्यामध्ये विनेगर टाकायचं. विनेगरला नीट मिक्स होऊ द्यायचं आणि नंतर ते मिक्स झाल्याच्या नंतर त्याला आणि थोडा वेळ तापवायला ठेवायचं, जोपर्यंत ते दूध फाटत नाही आणि फाटून दूध आणि पाणी वेगळं होत नाही तोपर्यंत त्याला उकळी येऊ द्यायची. मग त्याला एका कापडमध्ये बांधून ठेवायचं आणि त्यातलं सगळं पाणी बाहेर काढायचं, थोडंसुद्धा पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही. मग त्याला छान मळून घ्यायचं, जोपर्यंत त्यामध्ये तेल सुटत नाही आणि त्यातले छोटे छोटे गोळे तुटत नाही तोपर्यंत त्याला नीट मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं चांगलं मळून घेसाल तेवढी छान तुमची रसमलाई होणार. मग त्याला गोल गोल करून थोडं चपट्या आकाराचे करायचे आणि एकीकडे पाणी गॅसवरती तापवायला ठेवायचं, त्यामध्ये साखर टाकायची आणि त्याला छान मिक्स होऊ द्यायचं. साखर पूर्ण विरघळली पाहिजे आणि पाणी पूर्ण गरम झाल्याच्या नंतर हे जे आपण केलेले गोळे आहेत ते सगळे पाण्यामध्ये टाकायचे. पाणी पूर्ण तापू द्यायचं आणि त्या पाण्याला उकळी आली पाहिजे. नंतर त्याला झाकून ठेवायचं तोपर्यंत ते मोठे होतील आणि पूर्ण स्पंजी स्पंजी झाल्याच्या नंतरच त्यांना बाहेर काढायचं. आणि मी इकडे दूध घेतलं आहे, दुधामध्ये साखर टाकायची. साखर टाकल्याच्या नंतर दूध मसाला टाकायचा, तो नीट मिक्स होऊ द्यायचा. त्याला आपण बासुंदीला जशी उकळी येऊ देतो दोन तीनदा तसं पूर्ण उकळी येऊ द्यायची दुधाला. दूध घट्ट होत नाही तोपर्यंत तापवायचं. बघा इकडे रसमलाई तयार होऊन बसलेली आहे. मग ह्यांना बाहेर काढून ते आपण जे दूध बनवलं आहे त्यामध्ये मिक्स करायचं आणि अर्ध्या एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आपली रसमलाई तयार आहे. तुम्ही पण नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. चला तर मग बघूया केदारला कशी वाटले ते.